आता आम्ही मयूरच्या घरी पोचलो आहे आणि त्याला माहीत नाही की आम्ही येणार आहे ते बड्डे करायला. तुम्ही आता पुढं बघा ब्लॉग.
तर मित्रांनो, गणेशच्या ब्लॉगमध्ये मी ऑफिशियल आता बोलत वगैरे आहे आणि हा माझा बर्थडे ब्लॉग आहे. सो पुढं कंटिन्यू करा आणि गणेशला प्लीज फॉलो करा. आणि कारण इथून पुढे हे सगळे यांचंही रील करणार आहेत, मी नसणार आहे आता रीलमध्ये.
मयूरने चहा दिली, मग चहा प्यायला तर परतून मोरे आले. नुसता कालवा बघायचं आले आले.
तर मला भारी वाटतंय आज तुम्ही सगळेजण मला बर्थडे करायला आलाय, सरप्राईज मला मिळालंय. सो आपण आता सेलिब्रेट करूया.
Happy birthday to you, happy birthday.
हा जो काय केक मला ह्यांनी दिलेला आहे याचा मी पुरेपूर बदला घेईन. शेवटी कंटेंट माझ्याच अकाउंटवरून पोस्ट होत आता आणि आता थोड्या वेळात त्यांना सगळ्यांना नोटिफिकेशन जाईल कसं कसं डिलीट झालं.
तू केक कडे बघू नकोस रे. ए, तू केक कडे बघू नकोस, भावनांकडे बघ.
भावनाकडे बघ, आमच्या प्रेमाकडे बघ.
हा, हे मला कळालंय, यांचं एवढंच प्रेम आहे माझ्या. सो आपण आता हा कापूया.
मोठा केक.
चंद्रा.
जेवणाची.
मयूर शिंदे यांचा आपण वाढदिवस आता साजरा केला, बरोबर आहे?
23 तारखेला आपण पार्टी करू.
ओके, ठीक, डन.
23 कुठली?
हमारी दोस्ती से बड़ी दुनिया में और कोई चीज नहीं है.